हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे. शिवछत्रपतींनी आपल्या राजवटीमध्ये रेंदाळ्याच्या पाटलांनी एका भगिनीचा तिच्यावर अत्याचार केला आणि ही तक्रार शिवाजी महाराजांच्याकडे गेल्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी त्याचे हात कलम करण्याच्या संबंधीचे आदेश दिले आणि त्याला ही प्रचंड शिक्षा दिली. आजच्या परिस्थितीमध्ये जे काही घडलं आहे याची गांभीर्याने नोंद सरकारने घेतली पाहिजे. संवेदनशील ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. मला एका गोष्टीचं दुःख होतं आहे की राज्यकर्ते, राज्याचे प्रमुख आणि त्यांचे सहकारी एक दोन सांगतायत की बदलापूरच्या या प्रकरणामध्ये विरोधक राजकारण आणतायत. मुलीबाईंच्या अत्याचाराच्या विरुद्ध आवाज कोणी उठवला त्याला राजकारण म्हणायचं, हा जर निष्कर्ष राज्यकर्ते काढत असतील तर राज्यकर्ते किती असंवेदनशील आहेत, भगिनींच्याकडे बघायचा त्यांचा दृष्टिकोन किती चमत्कारिक आहे याची प्रचिती ही आपल्या सगळ्यांना येते. जे काही घडलं ते महाराष्ट्रात घडू नये अशी आपली अपेक्षा आहे. ज्यांनी घडवलं त्यांचा तीव्र निषेध हा तुम्ही केला पाहिजे.